नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव रोहित सरनाईक. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नमो शेतकरी सन्मान निधीचा दुसरा हप्ता जो आहे ते कधी येणार आहे. 2000 रुपयाची आनंदाची बातमी तुम्हाला सांगणार आहे. 2175 कोटी रुपये पाहू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे तुम्हाला पैसे कधी मिळणार आहेत, कोणती तारीख आहे, किती हिवाळी अधिवेशन या याच्यात हे मुद्दा उचललेला आहे. तर व्हिडिओ चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ करूया स्टार्ट.
करूया. तर पहा मित्रांनो, पुरवणी मागण्यातील महत्त्वाच्या तरतुदींबद्दल माहिती देताना उपमुख्यमंत्री तसेच वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले आहे की राज्यातील शेतकऱ्यांसाठी शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी सन्मान निधी योजनेकरिता 2175 कोटी 28 लाख, प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी 2768 कोटी 12 लाख, शेतकऱ्यांना अल्पमुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी 218 कोटी, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी 100 कोटी आणि कांदा उत्पादकांना अनुदानासाठी 301 कोटी 67 लाख रुपये अशा पद्धतीने कृषी क्षेत्रासाठी 5563 कोटी 7 लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे बघा, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पुढील हप्ता वितरित करण्यासाठी 2175 कोटी 28 लाख रुपये इतका निधी सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये सादर करण्यात आलेला आहे. म्हणजेच नमोचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. तर मित्रांनो, हा निधी मंजूर होताच राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये खात्यात पाठवले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे 2000 रुपये मिळालेले नाहीत त्यांना सुद्धा या निधीतून पहिल्या हप्त्याचे पैसे दिले जाऊ शकतात. तुम्हाला पहिला हप्ता मिळाला की नाही ते कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. त्याचबरोबर इतर काही प्रश्न असतील तर ते पण विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.